नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव तालुक्यातील 22 ग्रामपंचायतीच्या सरपंचपदासाठी आरक्षण सोडत जाहीर. 7 गावांमध्ये सरपंचपद खुले राहिले. कोरेगाव तालुक्यातील 22 ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी शुक्रवारी नवीन प्रशासकीय इमारतीतील सभागृहात तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या विविध गावच्या ग्रामस्थांच्या बैठकीत आरक्षण सोडत काढण्यात आली. या सोडतीत 7 गावांमध्ये सरपंचपद खुले राहिले आहे. राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या कार्यक्रमानुसार आरक्षण सोडत काढण्यात आली. इयत्ता चौथीतील विद्यार्थिनी श्रद्धा निलेश सरगडे हिने आरक्षणाच्या चिठ्ठ्या काढल्या. त्यानुसार गावनिहाय आरक्षण जाहीर करण्यात आले. गाडगेवाडी, भीमनगर, दरे तर्फ तांब, एकसळ, बोरगाव, भाडळे, बोदेवाडी, भाडळे या गावाचे सरपंचपद खुले राहिले आहे. आझादपूर, वेलंग, सिद्धार्थनगर, चंचळी, परतवडी, कनेरखेड, अंबेरी, हासेवाडी या गावांचे सरपंचपद सर्वसाधारण महिला यांना आरक्षित झाले आहे. नहाळेवाडी, सर्कलवाडी, टकले या गावचे सरपंचपद ओबीसीसाठी राखीव झाले आहे. पळशी, जायगाव, गुजरवाडी, टकले या ग्रामपंचायतींचे सरपंचपद ओबीसी महिला महिलेसाठी आरक्षित झाले आहे. आर्वी आणि पिंपरी या दोन्ही गावचे सरपंचपद अनुसूचित जातीसाठी आरक्षित झाले आहे. बैठकीच्या प्रारंभी तहसीलदार डॉक्टर कोडे यांनी 2020 साली काढण्यात आलेल्या आरक्षण सोडतीबाबत माहिती दिली. तदनंतर शासन परिपत्रक आणि राज्य निवडणूक आयोगाचा कार्यक्रम याची माहिती उपस्थित ग्रामस्थांना दिल्यानंतर आरक्षण सोडत काढण्यास सुरुवात झाली. यावेळी महसूल नायब तहसीलदार उदयसिंह कदम, सहाय्यक महसूल अधिकारी श्रीमती अहिरे, तलाठी प्रशांत पवार, राहुल होनराव यावेळी उपस्थित होते.
11वा आहे भाडळे, 12वा आहे बोधेवाडी भाडळे, 13 नंबर आहे हासेवाडी आणि 14 नंबर आहे सिद्धार्थनगर. हे 14 आहेत. या 14 आपण आता चिठ्ठ्या ह्याच्यात टाकणार आहे घडी करून. आणि त्यापैकी आपण 7 चिठ्ठ्या काढणार आहे. ज्या 7 चिठ्ठ्या जातील सर्वसाधारण महिला.
ओपन महिला.
सरपंच पण नामकरण आहे ना.
आता सरपंच कुठल्या कॅटेगरी?
आता तुमचं मला माहिती आहे. ओपन आहे तुमचं आता. आता नामकरण आहे. रोटेशन जाणार.
खाली जाऊन घे, खाली पाकेट घे.
रोटेशन असतं ना, रोटेशन नुसार जाणार.
नाही नाही, ती वर पुढे जावा.
14 ना? 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14. ह्या 14 चिठ्ठ्या आता टाकलेल्या आहेत, जे की आपल्याला त्यातनं आपण 7 चिठ्ठ्या काढणार आहे. त्या 7 जाणार आहेत सर्वसाधारण महिला, उरलेल्या सर्वसाधारण, उरलेल्या जे 7 असतील ते सर्वसाधारण.
नाही पण वर वाचा नाही लागत.
एक एक काढून जायचे साहेबांकडे. वाच.
आजादपूर.
आजादपूर सर्वसाधारण महिला, बाजूला ठेवा पलीकडे.
वेलंकनेट.
वेलंकनगर सर्वसाधारण महिला,
नाही का?
आणि सर्वसाधारण महिला.
परतवडी.
महिला.
एक मिनिट. परतवडी सर्वसाधारण महिला.
तीन झाले.
3 झाल्या, 3 झाले, चौथे.
चंचळी.
चार झाले.
4 झाले ना? पाचवी आता एक.
सिद्धार्थनगर.
6 झाले.
चालते. किती झाल्या?
हे झाले, 5 झाले, 5.
अजून किती राहिले? दोन राहिल्या, दोन राहिल्या. हातात सहावी आहे दीदीच्या.
हा, तिच्या हातात झाले.
5 झाल्यात ना?
5 झाले.
ही सहावी चिठ्ठी. हासेवाडी.
अरे दोघात एक राहते ग्रामपंचायत.
शेवटचे आहे.
शेवटची. शेवट बरोबर.
आंबेरी.
राहिलेल्या 7 आता
उर्वरित ज्या 7 राहिल्या ते राहिल्या खुल्या, म्हणजे आता खुल्यांचे आपण 7.
सर्वसाधारण.
हो, पण पुरुष आले.
हे राहिलं भीमनगर.
ऐका.
भीमनगर, त्याच्यानंतर हे दरेतर्फे ताम, एकसळ, त्यानंतर बोरगाव, भाडळे, बोदेवाडी, भाडळे, ह्या झाल्या सर्वसाधारण झाल्या. हे खुल्या झाल्या.
खुली झाली.
कोणी कोणी खुल्या खुल्या कोणी उभं शकतं.
ज्याचं म्हातारीचं नाव आहे तो उभा राहू शकतो.
सगळ्याच ग्रामपंचायतीचं आरक्षण एकदा वाचून दाखवा.
सगळं.